बिनजोडचा बादशाह मथुर गटपास झालेला आहे त्याचा पायरा होता आदत पुष्पराज. कोणाला काहीच कळेना त्याचं एकमेव कारण लाईव्ह प्रक्षेपण. सकाळपासून सर्वजण एका गोष्टीला कंटाळलेले आहेत ते म्हणजे लाईव्ह. कोणाला काहीच समजत नाही. असं गाड्या सुटल्या की डायरेक्ट दुसरा गट दिसतो अशी परिस्थिती आहे. म्हणून एक कॉमेडी म्हणून बोलतोय प्रथम क्रमांक फॉर्च्युनरचा खरा मानकरी आज लाईव्हवाले एक नंबरचा मानकरी आणि दोन नंबर पब्लिक यांचीच ही बक्षीस आहेत. त्यामुळे सर्व बैलगाडा प्रेमी समस्त महाराष्ट्रातील भारतातील हे सर्व त्रस्त आहेत लाईव्हवाल्यांमुळं. तर खरं तर फॉर्च्युनरचे मानकरी लाईव्हवाले आहेत आणि दोन नंबरचे मानकरी आहेत पब्लिक पब्लिक पब्लिक. असं बिनजोडचा बादशाह मथुर मथुर गटपास झालेला आहे आदत पुष्पराजला घेऊन. जसं त्याच्या गळ्यामध्ये आदत खून असतो तेव्हा टॉप गॅस टाकत असतो टॉप स्पीड लावत असतो मथुर. गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये ही गाडी पळाली असे म्हणतात काही जण पंचेचाळीस पण माझ्या माहितीनुसार गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये ही गाडी पळाली. मथुर आणि पुष्पराज चांगल्या रीतीने गाडी पळून गटपास झालेली आहे आणि बाईकचे मानकरी एच एफ डिलक्सचे मानकरी झालेला आहे मथुर आणि पुष्पराज. आणि सेमीला आपल्याला मथुर आणि पुष्पराज हे जोडी पलताना दिसेल. खरं तर मी जोकिंग म्हटलेलं आहे कारण काहीच कळले नाही कोणाला. लाईव्ह प्रक्षेपण त्यांचंच खरं आज एक नंबर आहे. त्यांना बेस्ट ऑफ लक फॉर्च्युनर तुमचीच. धन्यवाद.